ख्रिस्ती बांधवांचा सण नाताळ म्हणजे अर्थातच ख्रिसमस तीन दिवसांवर आला असल्याने बाजारपेठा वैविध्यपूर्ण सजावटीच्या साहित्याने आणि भेटवस्तूंनी बहरल्या आहेत. सर्वांच्या लाडक्या सांताक्लॉसच्या लहान मोठ्या प्रतिकृती, विविध आकारातील क्रिसमस ट्रीज, हँगिंग स्टार्स, सुंदर झिरमाळ्या आणि सांताच्या पांढऱ्या गोंड्याच्या टोप्या लक्ष वेधून घेत आहेत. आपल्या घरातील सजावटीसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत ग्राहकांची मोठी गर्दी झाली आहे. शहर आणि परिसरातील ख्रिस्ती बांधव दरवर्षी नाताळचा सण उत्साहात साजरा करतात. शहरातील सर्व चर्चमध्ये नाताळनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अनेक ठिकाणी प्रभू येशूच्या जन्माचा देखावा साकारला जातो. सध्या या चर्चमध्ये आणि घरोघरी नाताळसाठी सजावट करण्याची मोठी तयारी सुरू आहे. म्हणूनच नाना प्रकारचे सजावटीचे साहित्य बाजारपेठेत दाखल झाले आहेत. घरगुती सजावटीसाठी घंट्या, झिरमाळ्या, सांताचे स्टिकर्स, छोटे छोटे क्रिसमस ट्री उपलब्ध आहेत. परस्परांमध्ये भेट देण्यासाठी सुंदर भेटवस्तू पाहायला मिळत आहेत. नाताळपूर्वी ख्रिसमस सेलिब्रेशनसाठीचा बाजारपेठेतील उत्साह नाताळाचा सण जल्लोषात साजरा होणार हेच सांगून जातोय. तुम्ही खरेदी केलीत का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा P C M C news.